नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, परभणी येथे आढळत आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया परभणी या ठिकाणचे बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज 5 एप्रिल 2024 रोजीचे आजचे कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7760 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7750 रुपये क्विंटल असा. तसेच पुढील पावती बघा, परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7750 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, सुपर क्वालिटी कापूस दर आहे 7755 रुपये क्विंटल असा गेलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सेलू या ठिकाणीही जास्तीचा दर मिळाला आहे 7825 रुपये क्विंटल. सरासरीचा दर आहे 7735 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे.